काय आणि हे काय, फक्त कोटी कागदावरती दाखवलं आणि जनतेची दिशाभूल केली. म्हणून मी नेहमीच माझ्या प्रत्येक भाषणात म्हणतो की अंमळनेर मतदार एवढा महाराष्ट्रामध्ये कुणीच हुशार नाहीये, कुणीही हुशार नाहीये. अंमळनेरचा मतदार जेवढा हुशार आहे तेवढा मला तरी वाटतं की महाराष्ट्रामध्ये कुणी हुशार नाहीये. परंतु एक चाणाक्ष मतदार म्हणून तुमची या महाराष्ट्राला ओळख आहे, एक हुशार मतदार म्हणून तुमची या महाराष्ट्राला ओळख आहे. म्हणून मी सांगतो माझ्या मित्रांनो की तुम्ही असा एक अचूक हिरा मागच्या पंचवार्षिकला निवडून दिला की त्या हिऱ्याच्या माध्यमातून आज विकासाची घोडदौड चाललेली आहे, आज विकासाची घोडदौड चाललेली आहे. हा जर विकास जर मी माझ्या माध्यमातून जर मी बघतोय की हा विकास जो आहे हा फक्त मागचा बॅकलॉग आपण भरत आलेलो आहे. की असे जे ग्रामीण भागामध्ये जी दुर्दशा जी होती की 1992 पासून ग्रामपंचायत नाही, तरुणांसाठी व्यायामशाळा नाही, छोटे मोठे कार्यक्रम घेण्यासाठी सभा मंडप नाही, सभागृह नाही, बरे रस्त्यांच्या तर काही ज्या वेळेला आम्ही या ठिकाणी आलो होतो त्यावेळेला रस्त्यांच्या तर काही ठिकाणा नव्हता. परंतु ज्या वेळेला आम्ही आलेख या ठिकाणी बघितला की हळूहळू हळूहळू आपण हे कामं करत गेलो. हे कामं करत असताना बरेचसे मूलभूत मागचा बॅकलॉग आम्ही भरला, म्हणजे फक्त ग्रामीण भागाच्या नव्हे तर शहराच्या सुद्धा आम्ही बॅकलॉग भरून काढला आहे. शहराच्या पाणी, आज अंमळनेर शहराला जे पाणी मिळतंय ते पाणी माननीय आमदार शिरीषदादा चौधरी यांनी जी कलालीपासून जी 8 कोटी रुपयाची जी योजना मंजूर केलेली आहे त्या योजनेच्या माध्यमातून आज तिकडनं 60 लाख लिटर पाण्याचा उपसा होतोय, म्हणून आज अंमळनेर शहराला पाणी मिळतंय. त्याच पद्धतीने विविध पाणी पुरवठा योजनाला माननीय आमदार शिरीषदादा चौधरी यांनी मंजुरी मिळवून आणलेली आहे, रस्त्यांना मंजुरी मिळवून आणलेली आहे, बऱ्याचशा योजनेतनं मंजुरी मिळवून आणलेली आहे. परंतु ह्या मंजुरी मिळवल्यानंतर याची ज्या वेळेला कामाची सुरुवात होते त्यावेळेला आमच्या ताई म्हणतात की हे काम आम्ही मंजूर करण्यात आलेले आहे. एवढा दडभद्रीपणा आम्ही कुठल्या मतदारसंघामध्ये बघितलेला नाही. मी सुद्धा आज नंदुरबारचं राजकारण करतो, मी सुद्धा मुंबईमध्ये बऱ्याचशा नेत्यांच्या संपर्कात असतो, परंतु एवढ्या खालच्या लेवलचे राजकारण केलेलं नाहीये. ज्या ज्या गोष्टी माननीय आमदार शिरीषदादा चौधरी यांनी मंजूर केलेल्या आहेत, दुसऱ्या दिवशी झेरॉक्स काढतात, आमच्या पत्रकार बांधवांना देतात की हे पण तुम्ही लिहा, हे आम्ही मंजूर केलेले आहे. तो करणखेडाच्या आमच्या छोटासा कार्यकर्ता त्याने मनोगत या ठिकाणी व्यक्त केले. 4.5 कोटी रुपये माननीय आमदार शिरीषदादा चौधरींनी मंजूर केलेले, त्याचे पाठपुराचे पत्रक त्यांच्या हातात दिलेले, म्हणजे गावकऱ्यांच्या हातामध्ये पत्रकं दिलेली होती आणि हे तिसऱ्या दिवशी त्या ठिकाणी जातात की हा ब्रिज आम्ही मंजूर केलेला आहे. मित्रो, ते त्या मंडळींनी स्पष्ट शब्दात त्यांना सांगितले की ताई तुम्ही आमच्याशी खोटं बोलताय, तुम्ही इथनं परत जा, नाही तर तुमचा अपमान केले अपमान या ठिकाणी होणार या शब्दात बोलल्यानंतर सुद्धा निप्पटसारखं दुसरीकडे जातात आणि दुसरीकडे नारळ फोडतात. म्हणजे मला समजत नाहीये. आज जर तुम्ही बघत असणार माझ्या मित्रांनो की अंमळनेर विधानसभा मतदारसंघाच्या ज्या चारी भागातले जे रस्ते आहेत, म्हणजे धरणगाव पासून घ्या तुम्ही, आपल्या मांडळ पासून घ्या तुम्ही, पारोळ्यापासून घ्या तुम्ही, बेटावद पासून घ्या, प्रत्येक रस्त्याचे काम अगदी जबरदस्त झालेले, प्रत्येक रस्त्याचे काम झालेले, ग्रामीण भागातल्या रस्त्याचे काम झालेले. आता लोक ज्या वेळेला यांच्या हातातनं नारळ हिसकवतायत, लोक यांच्या तोंडावर बोलतायत, आता त्यांनी त्या ठिकाणी पाट्या लावले की हे काम म्हणे सरकारचे, म्हणे हे काम सरकारचे. अरे सरकारचे तुम्ही पक्षाचे लेबल लावून तुम्ही आमदार झालेले आहेत मागच्या दारानं, पक्षाचे लेबल लावून तुम्ही आमदार झाले आहेत मागच्या दारानं. मग तुम्ही बोला ना, तुम्ही सांगा ना, सरकारचं काम आहे, हे तुमची नाचक्की आहे. हे काम माननीय आमदार शिरीषदादा चौधरी यांच्या प्रयत्नाने झालेले आहे. हे लोकांसमोर बोलायला तुम्हाला कुठेतरी कमीपणा वाटतोय किंवा स्वतः करू शकत नाही त्याच्या कमीपणा तुम्हाला वाटतोय, म्हणून तुम्ही हे घेताय. मित्रो, मी असे एक नाही अनेक प्रसंग तुम्हाला सांगतो. आमच्या मार्केटच्या संदर्भात पण तसंच झालेलं आहे. मार्केटच्या संदर्भात मग सांगायला जर गेलं तर माननीय नाथाभाऊंच्या शब्दाला आम्ही मान दिला. त्यावेळेला आमच्याच सभापती बनला असता, कुणी जरी काही जरी ताकद लावली असती ती ताकद आम्ही वेस्ट केली असती आणि आमचा सभापती त्या ठिकाणी केला होता. एवढी ताकद आम्ही लावलेली होती. मार्केटमध्ये आमचे कमीत कमी 8 सभासद निवडले, 3 अपक्षांच्या पाठिंबा मिळून 11 लोकांना घेऊन आम्ही सभापतीपद आमचंच होणार होतं. परंतु त्यावेळेला नाथाभाऊंच्या शब्दाला मान आम्ही दिला, जिल्ह्याच्या ज्येष्ठ श्रेष्ठ नेत्यांच्या शब्दाला मान आम्ही दिला की 2 वर्ष त्यांना द्या. नाथाभाऊंनी दादांना रिक्वेस्ट केली की दादा, सरकार हे भारतीय जनता पार्टीचे आहे, म्हणून 2 वर्ष तुम्ही भाजपचे जे जिल्हाध्यक्ष आहेत त्यांना तुम्ही द्या, मान द्या, 3 वर्ष तुम्ही ठेवा. या नाथाभाऊच्या शब्दाखातीर आम्ही ते मान्य केलं. त्याच्यानंतर सुद्धा एक डायरेक्टर तुमच्या घ्या, म्हणजे शिरीषदादा मित्र परिवाराचे एक डायरेक्टर घ्या आणि एक डायरेक्टर तुमच्या घ्या. हे नाथाभाऊंनी आम्हाला शब्द दिला होता माझ्या मित्रांनो, ते शब्दाला आम्ही नाथाभाऊंच्या शब्दाला जागलो, तर नाथाभाऊंच्या शब्दाखातीर आम्ही तो सन्मान यांना दिला. परंतु तुम्ही ओळखा आता कोण विश्वासघातकी आहे. ते आज 3.5 वर्ष झाले, 3.5 वर्षामध्ये त्या भावाने आजपर्यंत राजीनामा दिला नाही, त्या भावाने आजपर्यंत राजीनामा दिला नाही. आम्ही एवढी पण रिक्वेस्ट केली की बाबा ठीक आहे, तुला जर सभापती व्हायचं असणार तू सभापती हो, उपसभापती आमचा कर आणि एक डायरेक्टर आमचा घे. तो गरीब बिचारा आमच्या आरडीच्या किशोर पाटील, त्याचं नाव आम्ही दिलं माझ्या मित्रांनो. किशोर पाटीलचं नाव दिल्यानंतर त्याने त्याच्यामध्ये सुद्धा त्याने गोंधळ घातला आणि 3.5 वर्षापासून ते पद फक्त रिक्त ठेवलेले. फक्त एकच एक संधी साधू, ज्या वेळेला जशी संधी येते त्या संधी साधायची आणि आपला गेम सक्सेस करायचा, एवढंच त्याचं एक ध्येय असतं. आम्ही भारतीय जनता पार्टीला नेहमीच रिस्पेक्ट करतो.
भारतीय जनता पार्टीचे जे नेते, जे मोठे नेते त्यांना रिस्पेक्ट करतो, आदरणीय फडणवीस साहेबांना रिस्पेक्ट करतो, आदरणीय नाथाभाऊंना रिस्पेक्ट करतो, आदरणीय गिरीश भाऊंना रिस्पेक्ट करतो, आदरणीय मोदी साहेबांना आज देशाची महासत्तेकडे नेण्याची त्यांची जी ताकद त्यांच्यामध्ये निर्माण झालेली आहे त्याचा आम्हाला अभिमान वाटतोय. परंतु दुर्दैवाने या लोकसभा मतदारसंघाला कुठेतरी चुकीचं तिकीट दिलं गेलेलं आहे असं आम्हाला वाटतंय. म्हणून कुठेतरी आमची भूमिका या ठिकाणी तुमच्यासमोर मांडायची आहे आणि ती मांडण्यासाठी आपण हा आज मेळावा घेतलेला आहे. परंतु बऱ्याचशा माझ्या मित्र माझ्या कार्यकर्त्यांनी या ठिकाणी ज्या पद्धतीने सांगितलेले आहे की कुठेतरी ज्यांनी आमचा विश्वासघात केलेला आहे, त्यांना साथ देऊ नका. निश्चितच तुमच्या शब्दाचा मान राखला जाईल आणि तुमच्या शब्दाला मान दिला जाईल माझ्या मित्रांनो. परंतु त्यांच्यातच अजून अनिश्चितता आहे, त्यांच्यातच अजून कुठं काय फायनल झालेलं नाहीये. म्हणून आज आपल्याला आपली भूमिका कुठेतरी क्लिअर करता येणार नाही. परंतु तुम्ही विद्वान आहात, तुम्ही हुशार आहात, तुम्हाला प्रत्येक गोष्टीची माहिती आहे. महाराष्ट्रातला सगळ्यात हुशार मतदार म्हणून तुमची या ठिकाणी ओळख आहे. तुम्हाला त म्हटला तपेला समजायला पाहिजे, एवढंच मी या ठिकाणी सांगतो. परंतु माननीय आमदार शिरीषदादा चौधरी यांची भूमिका, माननीय आमदार शिरीषदादा मित्र परिवाराची भूमिका, तुमचे सगळ्यांचे जे मनोगताची जे आम्ही अभ्यास करू आणि त्यानंतर आपण 15 किंवा 16 तारखेला फायनल भूमिका डिक्लेअर करू, एवढं या ठिकाणी सांगू इच्छितो, एवढं या ठिकाणी सांगू इच्छितो. मी एकच म्हणतो माझ्या मित्रांना, या ठिकाणी उपस्थित असलेले माझे काही नवीन सरपंच बांधव आम्हाला जोडले गेले आहेत, काही उपसरपंच बांधव जोडले गेले आहेत, ग्रामपंचायतीचे सदस्य आम्हाला जोडले गेले आहेत, काही नवीन मंडळी आमची जोडले गेलेली आहेत. काही प्रमाणामध्ये प्रत्येकाला मान सन्मान देण्याचा आमच्याकडनं निश्चितच प्रयत्न होत असतो. परंतु आता पुढची विधानसभेची आखणी आपल्याला कशी करायची आहे त्याची सुद्धा आपल्याला कुठेतरी आतापासूनच सुरुवात करावी लागणार आहे. त्याला आतापासूनच आपल्याला कुठेतरी सुरुवात करावी लागणार आहे. म्हणून एकच सांगतो माझ्या मित्रांनो की लोकसभा ज्यांच्या आहे त्यांच्या पद्धतीने होऊ द्या, तुम्हाला कोणाच्या पाटा पाडायच्या तुम्ही पाटा पाडा, आमचं त्याला काही म्हणणं नाहीये.